हे आपली आहे बाईक. हे आज झाली सय्यारासाठी रेडी. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या न्यू व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आज बघूया सय्यारा मूवी, कारण तर सय्यारा मूवीची खूप ट्रेंड चालू आहे गाईज. इंस्टाग्राम उघडा, फेसबुक उघडा, सय्यारा सय्यारा. तर बघूया आज सय्यारा मूवी कशी आहे ते नंतर मग. मित्रांनो, मी घेतो एक पाणी बॉटल 30 रुपयाची आणि तीन पॉपकॉर्न 30 रुपयाचे झाले. एकूण टोटल झाले 50 रुपये. चला, आता पिक्चरचा झाला टायमिंग. मित्रांनो, आता आलो आपण थिएटरमध्ये, बघून घ्या. मित्रांनो, हा आहे पांढरकवड्याचा थिएटर, बघून घ्या गाईस तुम्ही. वरता आहे फॅन लावून आणि साईडला इकडं AC, इकडे प्रोजेक्ट साईडला.
मूवी ते एकदम छान आहे मित्रांनो, तुम्ही थिएटरमध्ये जाऊन नक्की एकदा बघा.
मित्रांनो, आपण आलो मनोराजमध्ये. हे आहे तंदुरी रोटी आणि हे आहे दाल तडका. चालू करूया आता. सुरुवात दाल तडक्यापासून. दाल तडका. एक नंबर आहे. सुपर. पांढरकवड्याचं फेमस दाल तडका. आता करूया फिनिश.